नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक चोवीस तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.
सिन्नर शहरात काल दिनांक सतरा जून रोजी दुपारी तीनच्या सुमारास मुसळधार पावसाला सुरुवात झाली. सुमारे दोन तास चाललेल्या पावसाने शहरातील रस्ते नाले तुडुंब भरून वाहत होते. नगरपालिकेच्या ढिसाळ कारभाराचा प्रत्यय पुन्हा एकदा सिन्नरकरांनी अनुभवला. नगरपालिकेने पावसाळ्यापूर्वीच सर्व उपाययोजना राबवायला हव्या होत्या, परंतु नगरपालिका प्रशासनाने त्याकडे साफ दुर्लक्ष केल्याने शहरातील समस्यांना पूर आलाय. सरदवाडी रोड, उपनगरे, देवी रोड, नवापूल, चांडक बंगला तसेच अनेक ठिकाणी चक्क गुडघाभर पाणी साचले. या पाण्यातून चालणे तर सोडाच, दुचाकी चारचाकी वाहने घेऊन जाण्यासाठीही जमत नसल्याने नागरिकांनी प्रचंड रोष व्यक्त केला आहे. नगरपालिका प्रशासन पुन्हा एकदा पूर येण्याची वाट तर बघत नाही ना, हा प्रश्न उपस्थित राहतोय. एखादी जीवितहानी होण्याची वाट बघताय का, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. सरदवाडी रोडवर वाजेलॉनसमोर बांधकाम विभागाचाही भोंगळ कारभाराचे पितळ उघडे पडले. येथे मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने अनेक वाहने त्यात अडकून बंद पडली. या पाण्यातून वाट काढणेही कठीण झाल्याचे चित्र दिसत होते. तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी स्वतः येत पाहणी केली. बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांना तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. त्यानंतर शहरात विविध ठिकाणी पाहणी केल्यानंतर मुख्य अधिकाऱ्यांना फोन केला असता त्यांचा फोन बंद लागला. असे बेजबाबदार अधिकारी असल्याने शहराची ही दुरवस्था झाल्याचे चित्र स्पष्ट झाले. कर वसुली सक्तीने करून तशा सुविधा पुरवण्यात नगरपालिका प्रशासन सबसेल फेल ठरले आहे. मुख्याधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष स्थळाची पाहणी करून उपाययोजना करायचे सोडून फक्त कार्यालयात बसून कर्मचाऱ्यांना, कंत्राटदारांना वेठीस धरत कामकाज करतात. त्यांना काही माजी नगरसेवकांनी निवेदन तसेच विचारणा केली असता त्यांनी समाधानकारक उत्तरही दिले नाही. वाजे लॉन्सजवळ आमदार कोकाटे यांनी पाहणी केली असता लवकरात लवकर उपाययोजना करू असे डेज न्यूजचे बोलताना त्यांनी सांगितले. यावेळी माजी नगरसेवक बापू गोजरे, पंकज मोरे, बुबुश देशमुख, अरुण जाधव, अजय गोजरे, शिवाबानी यांसह नागरिक उपस्थित होते. डेज न्यूजसाठी संकल्प भालेराव, सिन्नर.
आज जवळपास सिन्नर शहरामध्ये तीन तास मुसळधार पाऊस पडल्यामुळे सिन्नर शहरातल्या ड्रेनेजची व्यवस्था जवळपास कोलमडल्यासारखी निर्माण झालेली आहे. सरदवाडी रोडला दोन ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं असल्यामुळे इथल्या लोकांची वाहनं आणि पायी चालणाऱ्यांची सुद्धा प्रचंड गैरसोय या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे मी पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना बरोबर बोलून नगरपालिकेच्या सी ओचा नंबर not reachable आहे, त्याच्याशी मी आज ना उद्या कॉन्टॅक्ट करतोच आहे. परंतु सिन्नर शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाणी साचतं ती सगळी ठिकाणं मी या ठिकाणी पाहिलेली आहे. त्या त्या एजन्सीजला, जसं ज्वालामाता लॉन्सच्या समोर जे आहे तिथे नॅशनल हायवेची एजन्सी आहे, त्यानंतर सरदवाडी रोडला पी डब्ल्यू डीची एजन्सी आहे आणि नगरपालिका हद्दीमध्ये काही ठिकाणी या पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. त्यामुळे दोन्ही तिन्ही ठिकाणचं पाणी काढून देण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. दोन दिवसामध्ये नवीन एस्टिमेट होई पावितो जी सी पीने या ठिकाणी नाल्या करून हे पाणी नाल्यांपर्यंत कसं पोहोचवता येईल त्या दृष्टिकोनातून अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. परंतु नेहमीच अशा प्रकारे या अगोदरही दोन तीन वेळा असं घडलेलं होतं, परंतु त्यावेळेस टाईम बिंग आपण दोन फुटीच्या, अडीच फुटीच्या, तीन फुटीच्या फक्त पाईप टाकल्या होत्या, त्यामुळे ते पाणी त्यामध्ये बसत नाही, मावत नाही आणि त्यामुळे आता मग सरप्लस पाणी जर झालं तर हा मोठा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे भविष्यकाळामध्ये कितीही पाऊस पडला तरीसुद्धा त्या ड्रेनेज सिस्टीम जी आहे किंवा स्टॉर्म वॉटर जे आहेत ते स्टॉर्म वॉटर एकदम मोठ्या कॅपॅसिटीने बाहेर कसं जाईल याचं व्यवस्थित प्लॅनिंग या ठिकाणी करून आणि येत्या महिनाभरामध्ये त्यावर निश्चितपणे काही ना काहीतरी मार्ग या ठिकाणी काढू आणि त्याप्रमाणे या सिन्नरच्या नागरिकांची जी काही थोड्या प्रमाणात गैरसोय होते त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो. पण लवकरात लवकर नगरपालिका, पी डब्ल्यू डी आणि नॅशनल हायवे या तिन्ही अधिकाऱ्यांचे बोटून बैठक घेऊन आणि यावर तोडगा काढण्यासाठी मी निश्चितपणे त्यांना आदेश देत आहे.
नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक चोवीस तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.